Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार प्रेक्षक हो, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, सांधे आणि खुबा यासाठी रोबोटिक सर्जरी. वय वाढल्यावर किंवा अपघातानंतर अनेकांना गुडघेदुखी, सांधेदुखी किंवा हिप जॉईंटच्या समस्या भेडसावत असतात. या समस्या जीवनमानावर थेट परिणाम करतात. पारंपरिक शस्त्रक्रियांच्या तुलनेत आता आधुनिक तंत्रज्ञानामुळे रोबोटिक सर्जरी हा एक मोठा बदल घडवून आणत आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत साईदीप सह्याद्री हॉस्पिटलचे प्रख्यात अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अभिजित नालकर. चला तर मग त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार, मी डॉक्टर अभिजित नालकर, साईदीप सह्याद्री हॉस्पिटल येथे ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून पूर्णवेळ कार्यरत आहे.
तर डॉक्टर, सगळ्यात आधी मला सांगा की आपण पाहतोय की नागरिकांमध्ये सांध्याच्या वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जात आहेत नागरिक, तर याची नेमकी कारणं काय आहेत आणि कोणकोणत्या समस्या आहेत या?
सांध्याची मूळ समस्या जी असते ती म्हणजे सांधा घासणे, ज्याला आपण आर्थरायटिस म्हणतो, ज्याच्यामुळे पेशंटला खूप जास्त प्रमाणात त्रास होतो.
हम्म हम्म हम्म
भरपूर सारे पेशंट जे असतात ते वयोमानानुसार वय झाल्यावरती सांधा दुखतो, सांधा आखडल्यासारखा होतो किंवा चालताना, उठताना, बसताना त्रास होतो, याच्या कंप्लेंट करतात. याला आपण एज रिलेटेड आर्थरायटिस म्हणतो.
हम्म
याच्या व्यतिरिक्त काही पेशंट्समध्ये खासकर कोविडच्या नंतर आपण बघतोय की खुब्याचा जो बॉल आहे त्याचा एव्हियन म्हणून एक आजार होतो, ज्याचा अर्थ की त्याचा बॉलचा रक्तपुरवठा काही कारणामुळे तो खंडित होतो व तो बॉल खराब होतो. हे कारण आत्ता कोविड नंतर जास्त दिसू लागले.
हम्म
त्याचबरोबर ॲक्टिव्हिटी जी असते आपली, म्हणजे स्पोर्टिंग ॲक्टिव्हिटीज, खेळ किंवा ट्रेकिंग, गिर्यारोहण हे थोडंसं प्रमाण जास्त झालेलं आहे. आणि लास्ट म्हणजे रोड ॲक्सिडेंट्स.
हम्म
ॲक्सिडेंट्स नंतर भरपूर पेशंटला जॉईंटमध्ये इंजुरीज होतात. त्याचा एकतर पहिल्याच वेळेस ऑपरेशन होतं किंवा ऑपरेशन न करता ते नॉर्मल त्याच्या स्ट्रक्चर ऐवजी ॲबनॉर्मल स्ट्रक्चरमध्ये माल युनाईट होतात. अशा वेळेला तो सांधा खराब व्हायला लवकर चालू होतो.
हम्म
या व्याधी या कारणामुळे आजकाल आपण हे सांध्याचे रिलेटेड जे आजार आहे ते जास्त प्रमाणात आहे असं बघतोय.
हम्म नक्कीच. आणि सर, ऍक्सिडेंट हा तर आहेच, ऍक्सिडेंटमुळे किंवा मार लागल्यामुळे तर अनेक व्याधी होतातच, पण पूर्वी आपण ऐकायचो की खुब्याच्या व्याधी ज्या आहेत त्यांचं ज्यांचं वय झालंय, जे मोठे आहेत, वय त्यांचं जास्त आहे, त्यांना होत होता, पण आता आपल्याला सर्वच वयोगटांमध्ये ह्या व्याधी जाणवतात, असं कारण काय?
सो मूळ खुब्याची व्याधी खुब्याचा ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे खुबा घासणे हा फायनल आउटकम असतो, म्हणजे फायनल डिझीज स्टेज असतं.
हम्म.
त्याच्या आधी जे असतं ते मोस्ट कॉमनली एव्हियन, जसं मी म्हटलो की खुब्याचा बॉलचा रक्तपुरवठा खराब होतो, बॉल खराब होतो आणि तो खुबा घासायला लागतो.
हम्म. हम्म.
याचे भरपूर सारे कारण आहे. काही पेशंटमध्ये दुसऱ्या काही आजारासाठी त्यांना स्टेरॉइड दिले जातात. कोविडमध्ये भरपूर सारे पेशंटला स्टेरॉइड द्यायला लागले, ते त्यावेळेस गरजेचे होते, पण नंतर त्याचे कॉम्प्लिकेशन म्हणून आपण बघतो की एव्हियनचं प्रमाण वाढलंय. वाढत्या वयात किंवा साठीच्या नंतर होणं गरजेचं नाहीये. हे भरपूर पेशंटला वीस सेकंड डिकेड, थर्ड डिकेड म्हणजे वीस, तीस, चाळीस या वयोगटातले पेशंटला पण हा त्रास होऊ शकतो.
हम्म. नक्कीच सगळ्याच वयोगटांमध्ये या व्याधी जाणवतात जसं आपण सांगितलं, पण या व्याधींवर उपाय म्हणजे आता नवीन जो आहे ते म्हणजे रोबोटिक सर्जरी, आणि त्याचबद्दल आज आपण गप्पा मारणार आहोत, त्याचबद्दल प्रेक्षकांना सांगणार आहोत. तर रोबोटिक सर्जरी म्हणजे नेमकं काय आपण आधी प्रेक्षकांना सांगूयात.
प्रथम तर रोबोटिक सर्जरी ही एक नवीन ॲडिशन आहे पूर्वीच्या ट्रीटमेंटला.
हम्म.
आपण पहिले जेव्हा कधी खुबा खराब व्हायचा त्यावेळेस जॉईंट रिप्लेसमेंट हे सर्जरी करायचं. जॉईंट रिप्लेसमेंट म्हणजे काय, जो खुब्याचा सॉकेट असतो तो सॉकेट खराब होतो, तो सॉकेट बदलला जातो, त्याला एक लेअर येतं.
हम्म. हम्म.
नंतर खुब्याचा जो बॉल आहे तो बदलला जातो. सॉकेट आणि बॉलच्या मध्ये त्यांच्यामध्ये मुवमेंट स्मूथली व्हावी म्हणून सॉकेटच्या वरती एक लेअर येतं ज्याला आम्ही लायनर म्हणतो, व तो बॉल मांडीच्या हाडावरती बसावा, फिट राहावा यासाठी मांडीच्या हाडामध्ये एक रॉड टाकला जातो ज्याला आम्ही स्टेम म्हणतो.
हम्म.
हे ट्रेडिशनली पहिल्यापासून आतापर्यंत असे इम्प्लांट वापरले जायचे. रोबोटिकमध्ये फायदा असा होतो की रोबोटिकमध्ये आता आपण असं करतो की एक अंदाज घेण्यापेक्षा ॲक्युरसी जी आहे ती एकदम नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्केपर्यंत आपण नेऊ शकतो. तर प्रत्येक पेशंटचा सेम पद्धतीने ऑपरेशन करणं गरजेचं नाहीये. रोबोटिकने आपल्याला हे सांगितलं की प्रत्येकाच्या अँगलमध्ये पाच दहा डिग्रीमध्ये बदल असून तो ॲक्युरेटली आपल्याला तिथं पेशंटला त्या हिशोबाने सर्जरी देता येते. आणखी पायाची लांबी कमी होणे किंवा जास्त होणे, मेजर कॉम्प्लिकेशन सर्जरी नंतर लोक जी बघतात हिप रिप्लेसमेंट नंतर हे की पेशंटला पायाची लांबी कमी किंवा जास्त झालेली जाणवते.
हम्म.
ती काही कारणास्तव गरजेची असायची, कारण की ते ऑपरेशन सक्सेसफुल होण्यासाठी ते करावं लागायचं. रोबोटिकमध्ये आपल्याला ते लांबी रुंदी लांबी जरी पायाची एक मिलीमीटरने जरी वाढली किंवा कमी झाली तरी रोबोट आपल्याला ते सांगतं. एक प्रकारे हे ॲक्युरसी वाढवण्याचं काम आपलं रोबोट करतं.
तसंच हाडांच्याही अनेक शस्त्रक्रिया साईदीप सह्याद्रीमध्ये होतात, तर कोणकोणत्या शस्त्रक्रिया तिथे होतात?
साईदीप सह्याद्रीमध्ये हाडांसाठी उपलब्ध सुविधामध्ये आपण खुबा व गुडघा बदली, त्याचबरोबर शोल्डर म्हणजे खांद्याच्या सांध्या बदलीची शस्त्रक्रिया करतो. आता याला जोड आपल्याला आहे रोबोटिक सर्जरीची. त्याचबरोबर आम्ही डायरेक्ट अँटेरियर अप्रोच म्हणजे खुबा बदली करण्यासाठी पुढच्या बाजूने जाऊन ऑपरेशन करण्याची जो नवीन अप्रोच आहे त्याची पण सुविधा उपलब्ध केलेली आहे. याच्यासोबत स्पोर्ट्स इंजुरीज जसे गुडघ्याचं लिगामेंट तुटणे, गुडघ्याची गादी फाटणे, याला दुर्बिणीने आपण नवीन लिगामेंट बनवतो किंवा ती गादी शिवतो. आणि शोल्डर आर्थ्रोस्कोपी म्हणजे दुर्बिणीच्या द्वारे खांद्याच्या शस्त्रक्रिया, ज्यांचे स्नायू फाटतात, ज्यांचा खांदा वारंवार निखळतो, या सगळ्या शस्त्रक्रिया साईदीप सह्याद्री हॉस्पिटल येथे होतात.
आणि जेव्हा एखादा पेशंट असेल ज्याच्यावर रोबोटिक सर्जरी होते तेव्हा तो किती वेळेमध्ये रिकव्हर होतो?
रोबोटिक्स हिप रिप्लेसमेंट नंतर पेशंट दुसऱ्या दिवशी ऑपरेशन नंतर चालायला लागतो. एक महिना पेशंट वॉकर घेऊन चालतो. एक महिन्यानंतर पेशंटला आपण बिना काही आधाराचं पूर्ण वजन देऊन नॉर्मली चालायला सांगतो. पेशंटला जवळपास एक दोन ते तीन महिने लागतात नॉर्मल वाटण्यासाठी, कारण की त्याच्या शरीरामध्ये काही चेंजेस झालेले असतात, त्याला बाकीचे जॉईंट्स पूर्ण बॉडीला ऍडजस्ट व्हायला वेळ लागतो. जर कोणाला काम करायचे असेल, जसे की खाली बसून काम, शेतातली कामं, ड्रायव्हिंगची कामं, तर त्या पेशंटला आपण सांगतो दोन ते अडीच महिन्यानंतर ते सगळे कामं तुम्ही नॉर्मली चालू करू शकता. जर कोणाला स्पोर्ट्समध्ये काही खेळामध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांना आपण सांगतो की फिजिओ जे आहे व्यायाम करत करत ग्रॅज्युअली आपण त्यांना एक सहा महिन्यानंतर कुठल्याही स्पोर्ट्समध्ये भाग घ्यायला परवानगी देतो.
नक्कीच. म्हणजे रोबोटिक सर्जरी अतिशय फायदेशीर आहे आणि खूप कमी वेळात आपल्याला लवकर इफेक्ट देणारी आहे.
बरं.
पण खुब्याच्या व्याधी ज्या आहेत त्यावर शस्त्रक्रियेसाठी पारंपरिक ज्या पद्धती आहेत आणि रोबोटिक ज्या पद्धती आहेत त्यात काय बदल आहे?
सो पारंपरिक पद्धतीमध्ये आपण जसं मी म्हटलं की आमच्याकडे काही इन्स्ट्रुमेंटेशन असायचे, त्याने आपण पेशंटला जो खराब झालेला भाग आहे तो काढून तिथे एक नवीन इम्प्लांट टाकून देतो.
हम्म. हम्म.
पण त्याच्यासाठी हे सर्जन एक्सपिरियन्स किंवा नॉर्मल इन्स्ट्रुमेंटेशनच्या मदतीने करतो. रोबोटिकमध्ये जे आहे ते आपण ऑपरेशनच्या दरम्यान पेशंटचं जे बोनचं स्ट्रक्चर आहे, सॉकेट आणि मांडीचा हाड, याचं बोनमध्ये ट्रॅकर्स लावतो. ट्रॅकर म्हणजे की रोबोटचं जे इन्फ्रारेड कॅमेरा सिस्टीम असते त्याने ते पेशंटचं बोन कुठल्या स्ट्रक्चरमध्ये किती अँगल आहे, किती लांबी आहे त्याच्यामध्ये, हे सगळं त्याच्यात फीड केलं जातं.
हम्म.
तर आपल्याला ऑपरेशनच्या वेळेस एक वॉन्ड असते किंवा त्याला आम्ही प्रोब म्हणतो, त्याने पेशंटचं बोनवरती ते लिटरली आपण पेंटिंग केल्यासारखं, चित्र काढल्यासारखं फिरवलं जातं आणि ते सगळं रिडिंग इन्फ्रारेड कॅमेऱ्यामधनं रोबोटमध्ये होत असतं. म्हणजे तो सॉकेट खालच्या बाजूला पडलेला आहे की वरच्या बाजूला, समोरच्या बाजूला उघडतो की मागच्या बाजूला, हे प्रत्येक पेशंटचं वेगळं असतं.
हम्म.
तर हे ते आपल्याला ॲक्युरेटली सांगतं. एक एक ते अर्ध्या डिग्रीमध्ये पण जर चेंज झाला तरी ते आपल्याला सांगतं.
हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे की पेशंटला जास्त खुबा खराब होतो त्यावेळेस त्यांचा तिथले स्नायू जे असतात ते थोडेसे कमकुवत होतात, ढिल्ले होतात.
हम्म.
तर ते जोपर्यंत ते स्नायू आपण टाईट करत नाही तोपर्यंत तो जॉईंट स्टेबल राहत नाही.
हम्म.
हे करण्यासाठी आपल्याला पायाची लांबी वाढवावी लागते, पण रोबोटिकच्या मदतीने आपण ती लांबी न वाढवता याच्यामध्ये ऑफसेट म्हणून एक प्रकार असतो, ते ऑफसेट आपल्याला ऍडजस्ट करते तो रोबोटिकने आणि पायाची लांबी जी पेशंटची नॅचरल लांबी आहे त्याच लांबीला आपण ठेवतो.
हम्म. आणि सर, आताच आपण बोलता बोलता बॉलचा उद्देश केला, उल्लेख केला, तर हा बॉल काय काम करत असतो?
सो युजली हा खुब्याचा जॉईंट हा बॉल सॉकेट जॉईंट आहे, तर तो जॉईंट जो खराब झालेला भाग आहे तो काढून आपण तिथे तो बॉल टाकतो.
हम्म.
आता त्याच्यामध्ये वेगवेगळे मटेरियल्स असतात, सिरामिकचे असतात, मेटलचे असतात, सिरामिक ऑक्सिडाइज झिरकोनियम म्हणून एक असतं, ऑक्झिनियम, असे तीन प्रकारचे असतात आणि ते पेशंटच्या वयानुसार आणि त्यांच्या ऍक्टिव्हिटीनुसार आपण ठरवतो की कुठल्या पेशंटला कुठला सांधा योग्य राहील.
हम्म. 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 आधी पारंपरिक पद्धत होती, आता रोबोटिक सर्जरी आली आहे, तर त्याचे आपण प्रेक्षकांना फायदे सांगूयात जेणेकरून त्यांना एक्सेप्ट करायला ते सोपं जाईल. तर काय फायदे आहेत याचे? हम्म.
रोबोटिक सर्जरीमध्ये एक प्रकारे आपण ऑपरेशन पूर्ण संपवण्याआधी सगळे पार्ट्स तिथं असेंबल करून त्याची एक रंगीत तालीम होते की तो जॉईंट पेशंटला किती स्टेबल राहील, त्यांनी पेशंटला काही दुसरे कॉम्प्लिकेशन येणार नाही, तो जॉईंट कुठल्या मुवमेंटला सटकणार नाही, हे सगळी माहिती आपल्याला रोबोट त्या ठिकाणी ऑपरेशनच्या वेळी ऑपरेशन थिएटरमध्ये सांगतं.
हम्म.
आणि ते एकदा सगळं फायनल झालं की आपण फायनल इम्प्लांट जो असतो तो पेशंटला तिथे लावून देतो.
हम्म. हम्म.
सो एक प्रकारे हे ॲडिशनल बेनिफिट असतं.
हम्म.
सगळं ते pre determined condition, pre determined जे इम्प्लांट आहेत त्याच्यात ते आपण पेशंटला लावतो.
तर ही सर, ही जी शस्त्रक्रिया आहे ती कोणत्या प्रकारच्या रुग्णांसाठी सगळ्यात जास्त उपयुक्त ठरते, जसं की वयोमान असेल, संधिवात असेल किंवा अपघात?
सो खुब्याचे ज्यांचा खुबा खराब झालेला आहे, तर प्रत्येक पेशंट ज्याला खुब्याच्या दुखण्यामुळे त्रास होत असेल, त्याचे स्वतःची कामं करायला अडचण होत असेल, स्वतःची घरातली कामं, उठून वॉशरूमला टॉयलेटला जायचंय, मला उठून दुसऱ्या खोलीत जायचं, पाणी प्यायला जायचं, तरी असं वाटतं की कोणीतरी आणून द्यावं, ते जमत नाहीये.
हम्म.
ज्या पेशंटला दुखण्यामुळे रात्री झोप मोड होते आणि ज्या पेशंटची सोशल लाईफ खराब झालेली, म्हणजे की बाहेर जाणं, चार चौघात जाणं, कोणाच्या कार्यक्रमाला जाणं हे बंद झालंय, तर अशा पेशंट भले ते कोणत्याही वयोगटातले असो, यांना आपण रोबोटिक हिप रिप्लेसमेंट सर्जरीचा ॲडवाईस सांगतो.
हम्म. आणि सर, जशी की ही शस्त्रक्रिया आहे, तशा कोणकोणत्या शस्त्रक्रिया आपल्या साईदीप सह्याद्री हॉस्पिटलमध्ये आहेत खुब्याच्या संदर्भातच?
साईदीप सह्याद्रीमध्ये आपण रोबोटिक हिप रिप्लेसमेंट सर्जरी चालूच केली आहे. त्यासोबत आपण direct anterior approach hip सर्जरीही करतो. तर डायरेक्ट अँटेरियर अप्रोच म्हणजे काय की ट्रेडिशनल जी खुब्या खुबा बदलण्याची ऑपरेशन होतं ते मांडीच्या मागच्या बाजूने किंवा मांडीच्या बाहेरच्या बाजूने कट घेऊन खुब्यापर्यंत जायला लागायचं. खुब्याचा हा सांधा खूप आतल्या बाजूला असतो, खूप डीप असतो आणि तिथे पोहोचण्यासाठी काही मसल्स कट करायला लागायचे. हे मसल नंतर शिवले जायचे, बट त्याचं एक प्रकारे त्याची ताकद पूर्ववत अवस्थेत येईल याची काही गॅरंटी नसायची. अँटेरियर अप्रोच नवीन पद्धत अशी आहे की ज्याच्यामध्ये आपण मांडीच्या पुढच्या बाजू पुढच्या भागातून आतमध्ये जातो आणि समोरच्या भागात दोन मेजर मसल असतात ज्यांच्यामध्ये एक नॅचरल गॅप असतो, त्या गॅपच्या थ्रू आपण आतपर्यंत जातो. सो कोणताही मसल याच्यात कट केला जात नाही आणि जेव्हा आपण ऑपरेशन झाल्यानंतर जेव्हा आपण टाके देतो त्यावेळेस तो मसल आपोआप जागेवर पडतात, त्याला कुठे शिवायची गरज पडत नाही. सो हे एक नवीन ॲडव्हान्स आहे त्याचा आणि रोबोटिक सर्जरीचा, म्हणजे डायरेक्ट अँटेरियर अप्रोचचा आणि रोबोटिक सर्जरीचा जर कॉम्बिनेशनमध्ये आपण पेशंटला ट्रीटमेंट दिली तर त्याचा पेशंटला अति फायदा होतो, भरपूर फायदा होतो.
आणि जेव्हा ही रोबोटिक सर्जरी होते तेव्हा पेशंट्सना काय काय काळजी घेणं महत्वाचं आहे?
ज्यावेळेस आपण सर्जरी करतो, सर्जरी नंतर जर ट्रेडिशनल वेनी ऑपरेशन ज्यावेळेस केलं जायचं म्हणजे मागच्या बाजूने, त्यावेळेस पेशंटला मांडी घालून बसायला परवानगी नाही राहायची, इंडियन टॉयलेट वापरायला परवानगी नाही राहायची, खाली बसायला परवानगी नाही राहायची, झोपताना दोन्ही पायाच्या मध्ये उशी घेऊन झोपायला लागायचं, हे काही रेस्ट्रिक्शन असायचे. अँटेरियर अप्रोचने जर आपण केलं तर यातलं कुठलंही रेस्ट्रिक्शन पेशंटला नाही राहत, हे कुठलंही बंधन पेशंटला पाळण्याची गरज राहत नाही. सो पेशंटला जी रिकव्हरी असते ती डे वन पासूनच फास्ट असते आणि भविष्यातही त्यांना मांडी घालून बसणे, इंडियन टॉयलेट वापरणे, जमिनीवर बसणे या कुठल्याही क्रियेला बंधन राहत नाही.
हम्म, हम्म, हम्म. अ, शस्त्रक्रिया अ, केली जाते किंवा एखाद्या पेशंट्सवर ही शस्त्रक्रिया होते तेव्हा त्या पेशंट्सला काय काय धोके होऊ शकतात?
कुठलीही सर्जरी म्हटलं की त्यात काही रिस्क आणि कॉम्प्लिकेशन असतात, ज्याची पेशंटला आपण ऑपरेशनच्या आधी एक कल्पना देतो, ज्याची ज्याची आपण पेशंटकडनं कन्सेंट घेतो त्यावेळेस त्यांना समजवले जातात.
हम्म, हम्म,
धोके जे म्हणले जातील ते की जर पेशंटचं वय जास्त असेल, त्यांना बाकी कोमॉर्बिडिटीज जसे की बी पी, डायबिटीज, काहींना अँजिओप्लास्टी झालेली असेल तर अशा पेशंटला ऑपरेशन नंतर I C यूची गरज पडू शकते.
हम्म.
ऑपरेशनमध्ये काही प्रमाणात रक्तस्राव होतो तर त्यामुळे पेशंटला नंतर ऑपरेशन नंतर पण काही ब्लिडिंग जाणवतं किंवा त्यांना ब्लड द्यायची गरज पडते. सगळ्यात मोठा धोका असतो इन्फेक्शनचा.
हम्म.
तर इन्फेक्शन हे होऊ नये यासाठी आम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये जी काळजी घेतो म्हणजे की ग्लव्ज वापरणे, स्टराईल ड्रेप्स वापरणे, जे कपडे आम्ही ऑपरेशनच्या वेळेस घालतो ते सील पॅक स्टराईल येतात, म्हणजे ते ऑलरेडी ट्रीटेड असतात, त्याच्यात कुठे इन्फेक्शन नसतं आणि ते एकदा वापरले की ते फेकून दिले जातात.
हम्म.
प्रत्येक पेशंटला आपण वेगळा गाऊन वापरला जातो.
हम्म.
सो हे सगळ्या गोष्टींची काळजी आपण घेतो इन्फेक्शन होऊ नये म्हणून. सोबत अँटीबायोटिक्स पण नंतर दिले जातात.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच, जसं आपणच म्हणालात की अनेक कॉम्प्लिकेशन्स असतात, पण अ, नसतात काही कॉम्प्लिकेशन तरीही समाजात काही खूप गैरसमज असतात. तर या रोबोटिक सर्जरी बद्दल समाजात काही अ, गैरसमज आहेत का?
रोबोटिक सर्जरीबद्दल गैरसमज तसं नाही म्हणू शकत.
हम्म, हम्म,
एक असतं की लोकांना वाटतं की रोबोटिक सर्जरी म्हणजे जसं पिक्चरमध्ये बघितलं जातं की फुल्ली ऑटोमेटेड ह्युमनाइज्ड रोबोट, एक चालतं फिरतं मशीन येऊन ते ऑपरेशन करणार, तर हे असं नसतं.
हम्म.
रोबोटिक याला आपण रोबोटिक असिस्टेड सर्जरी म्हणतो, म्हणजे ऑपरेशन करणारा हा सर्जन असतो, रोबोटचं काम त्याला फक्त असिस्ट करणं असतं, रोबोटचं काम त्याला फक्त गाईड करणं, मदत करणं असतं. सो याच्यामध्ये भरपूर पेशंटला ही भीती वाटते की शेवटी एक मशीन मशीन आहे, ठीक आहे, त्याला जे आपण म्हणतो की जी सेफ्टी असते, जी एखाद्या सर्जनच्या हातात सेफ्टी असते ती मशीनच्या हातात राहील का, तर ते तसं नसतं.
हम्म, हम्म,
हे सगळं सर्जन हँडल्ड असतं. रोबोटचे जे इन्स्ट्रुमेंट असतात ते हँड हेल्ड इन्स्ट्रुमेंट असतात. रोबोट फक्त आपल्याला गाईड करतं की कुठे कसं इम्प्लांट बसवलं गेलं पाहिजे, कुठनं बोन किती प्रमाणात कट केलं पाहिजे. ते कटची ॲक्युरसी ही एक मिलीमीटरच्या आत असते.
हम्म.
सो हे आपल्याला रोबोट हेल्प करतो.
पण जर अ, खुब्याची रेग्युलर जे पेशंट्स आहेत, ज्यांना शस्त्रक्रिया झाल्यात किंवा खुब्याला काही त्रास आहे, त्यांनी कशी काळजी घ्यावी?
पहिले तर ज्यांना खुब्याची व्याधी आहे, ठीक आहे, ज्यांचं ऑपरेशन नाही झालेलं, गरज नाही की प्रत्येक पेशंटला ऑपरेशन लागेलच.
हम्म. हम्म.
ज्यांना खुबेचा त्रास आहे त्यांनी मांडी घालून बसणं, खाली जमिनीवर बसणं आणि इंडियन टॉयलेट वापरणं हे पूर्णपणे टाळावे. जेणेकरून जर तुम्हाला खुब्या, तुमचं वय जर पंचवीस असेल आणि तुम्हाला खुब्याचं ऑपरेशन समजा पाच वर्षांनी लागणार असेल तर कमीत कमी पाच ऐवजी ते दहा किंवा पंधरा वर्ष पुढे आपल्याला ढकलता येऊ शकते. दुसरी गोष्ट, थोडंसं ऍक्टिव्हि ऍक्टिव्हिटी रेस्ट्रिक्शन हे याला गरजेचं आहे. सोबत ज्यांचं ऑपरेशन झालेलं आहे हे त्यांनाही लागू होतं. तुम्ही मांडी घालून बसू शकता, दोन पायावरती इंडियन टॉयलेट वापरू शकता, पण ते त्याचा अतिरेक नको. जेवढं तुम्ही टाळता येईल तेवढं चांगलं आहे त्यासाठी. नंतर इम्पॅक्ट ऍक्टिव्हिटी जी आत्ता म्हटलं, रनिंग झालं, जम्पिंग झालं, हे नको आहे. कॉन्टॅक्ट स्पोर्ट्स जे म्हणतो, कबड्डी, कुस्ती, क्रिकेट, क्रिकेट नाही, फुटबॉल, हे स्पोर्ट्स त्यांनी टाळावेत. त्यानंतर स्पोर्ट्स खेळू शकता बट ते कॉम्पिटेटिव्ह स्पोर्ट्स नको आहे, म्हणजे खूप जास्त ॲग्रेसिव्हली जे कॉम्पिटिशन लेवलवर खेळले जातात त्या लेवलपर्यंत आपण खेळू नये, जेणेकरून जो आपण बॉल सॉकेट टाकलेला आहे नवीन, तर त्याची लाईफ त्याप्रमाणे वाढत जाते, त्याला एक प्रकारे आपण थोडंसं सेव्ह करत जातो.
हम्म. आणि सर, बऱ्याचदा असं होतं की जेव्हा खुब्याची व्याधी जाणवते किंवा एखाद्या सांध्याची व्याधी जाणवते तेव्हा आपण डॉक्टरांकडे जातो आणि डॉक्टर सांगतात की ऑपरेशन करावं लागेल. पण एखादा पेशंट असा असतो की तो विचार करतो की गरज पडणार नाही, कारण मला दुखतं, जेव्हा मी औषधं घेतो तेव्हा बरं वाटतं. तर अशा पेशंट्सना काय सांगाल, पुढे जाऊन त्रास होऊ शकतो या सगळ्यांचा?
मी पेशंट ज्यावेळेस माझ्याकडे येतात त्यांना तपासतो, त्यांना सांगतो की तुम्हाला एव्हीएन आहे, कदाचित जेव्हा त्रास वाढेल आपल्याला तो सांधा बदली करावा लागेल किंवा हिप रिप्लेसमेंट हे ऑपरेशन लागेल, पण ते डिसिजन पूर्णपणे पेशंटचं असतं. सो जसं मी म्हटलं की पेशंटला आपण म्हणतो की स्वतःला चार प्रश्न विचारायचे. पहिलं, दुखण्यामुळं तुम्हाला स्वतःचे पर्सनल कामं करायला पण अडचण येते का, घरातल्या घरात वावरणे, टॉयलेटला जाणे. त्यानंतर दुसरा प्रश्न, दुखण्यामुळे तुम्हाला वारंवार पेन किलर खावा लागतात का, बिना पेन किलर खाता तुम्ही एक दोन दिवसाच्या वर काढू शकत नाही असं होतं का. तिसरं म्हणजे दुखण्यामुळे तुमची झोप खराब होते किंवा झोप मोड होते. आणि चौथं, सोशल लाईफ खराब होते, म्हणजे तुमच्या कामात, कुठे कार्यक्रमाला जायचंय, कोणा पाहुण्याकडे जायचंय, आपण चार वेळा विचार करतो जाऊ का नको, जमेल का नाही. जर हे चारही प्रश्नांची उत्तरं हो असतील तर आपण समजून घ्यायचं की आपल्याला हे ऑपरेशनची गरज आहे, आपल्याला हे ऑपरेशन केल्याने फायदा होणार आहे.
अ, सर, खरं म्हणजे आज रोबोटिक सर्जरीबद्दल अधिकची माहिती आपल्या प्रेक्षकांना मिळालेली आहे आणि त्यांचे काही गैरसमज असतील तेही दूर झालेले आहेत. पण शेवटी प्रेक्षकांना आपण काय संदेश द्याल अ, गुडघ्याबद्दल किंवा सांध्यांच्या ज्या वेदना आहेत त्या सहन करण्याबद्दल किंवा त्याच्या सर्जरीबद्दल?
जर तुम्हाला याचा त्रास असेल तर हे अंगावर न काढता तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांना भेटावे आणि याचं निदान झाल्यानंतर त्याला वेळ ट्रीटमेंट जर चालू केली तर आपल्याकडे सगळे ऑप्शन्स ओपन असतात. भरपूर पेशंट्स हे हे त्रास अंगावर काढतात आणि ते खूप ॲडव्हान्स स्टेजला ज्यावेळेस जातात त्यावेळेस ऑपरेशनशिवाय पर्याय राहत नाही किंवा त्यावेळेस ऑपरेशनचे जेवढे ऑप्शन असतील तेही कमी झालेले असतात. सो तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा जर त्रास होत असेल तर तुम्ही एक प्रॉपर ऑर्थोपेडिक सर्जनला भेटावे, त्यांच्याकडे त्याचं निदान होईल व तुम्हाला ट्रीटमेंट ऑप्शन सगळे भेटतील. सोबत सोबत एक्सरसाइज हा खूप गरजेचा भाग आहे. आजकाल आपण सगळीकडेच कुठेही जायला फिरायला मोटरसायकल वापरतो, कुठल्या बिल्डिंगमध्ये वर खाली जायचं असेल तर लिफ्टची व्यवस्था असते. सो नॉर्मल एक्सरसाइज म्हणजे असं नाही की मी सकाळी जाऊन सकाळी उठून पाच किलोमीटर पळालोच पाहिजे किंवा मी काहीतरी स्पोर्ट्स खेळलाच पाहिजे. तुम्ही दिवसभर चालणं फिरणं ॲक्टिव्ह जरी राहिले की तुम्ही कुठे जाताना जेवढं जमेल तेवढं चालावे, जेवढं जमतील तेवढ्या पायऱ्यांचा उपयोग करू शकाल तर ते करा, जेणेकरून एक्सरसाइज राहते, शरीराचं वजन कंट्रोलमध्ये राहतं व त्यामुळे हे जे सांध्यावरती वजन पडून त्याच्या व्याधी होतात किंवा ऑलरेडी असलेल्या त्रास वाढतो हे कमी होईल.
आणि सर, कोणाला खुब्याच्या व्याधी होत असतील, आता जाणवत असतील आणि आजच त्यांनी आपली ही मुलाखत ऐकली असेल, त्यांना आपल्याशी संपर्क साधायचा असेल तर ते कसे साधू शकतात?
तुम्ही साईदीप सह्याद्री हॉस्पिटल येथे संपर्क साधू शकता. माझी ओपीडी पहिल्या मजल्यावर एकशे सहा नंबरला असते, तिथे तुम्ही येऊन भेटू शकता व याच्याबद्दल आपण पेशंटला पुढे तपासून अजून गायडन्स देऊ शकतो.
खूप छान माहिती तुम्ही दिलीत. प्रेक्षकांचेही, जसं की मी मगाशी पण म्हणाले, अनेक समज असतील, गैरसमज असतील तेही दूर झालेत आणि रोबोटिक सर्जरी याबद्दलही त्यांना माहिती मिळाली, त्याबद्दल धन्यवाद. अशा आणखीन उपयुक्त माहितीसाठी पाहत रहा news twenty four Sahyadri. नमस्कार.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.